हाय, नमस्कार सर्वांना. तर आज आहे रविवार आणि रविवार म्हटलं की सुट्टीचा दिवस आणि सुट्टीचा दिवस म्हटलं की सगळ्यांचंच निवांत चालत असतं, तसंच माझंही चालू आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं की मी काही ऑनलाईन वस्तू मागवल्या आहेत आणि त्याचे डिटेल्स मी तुमच्यापर्यंत नक्की शेअर करेन. तर आज सुट्टीचा दिवस असल्यामुळे मी म्हटलं की चला आज आपण तो व्हिडिओ बनवू आणि त्याचे डिटेल्सही तुमच्यापर्यंत शेअर करू. आता तुम्ही म्हणत असाल हिने दोन वेण्या का घातलेत, रात्रीच मी केसांना तेलही लावले आणि मला आता ते धुवायचे आहेत, तर ते करून मी आता नंतर हा ब्लॉग कंटिन्यू करते आणि ते डिटेल्सही तुमच्याशी शेअर करते. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा. आता माझं तर सगळं आवरून झालंय, मी सगळं केस वगैरे धुतले आणि आता म्हटलं की आता तुम्हाला हे सगळ्या वस्तूंचे डिटेल्स सांगायला सुरुवात करूया. पण आता जे काही तुम्ही बॉक्स इथे प्रोडक्ट्स पण बघताय ना, त्या सगळ्या गोष्टी अगोदरच मी अनबॉक्सिंग केलेत, कारण आम्ही ज्या डिलिव्हरी होती ना आमची ती ओपन बॉक्स डिलिव्हरी होती, त्यामुळे तर ओपन करावंच लागणार होतं. आणि त्यातली फक्त एक अशी वस्तू आहे जी मी अजून ओपन केली नाही, म्हणजे तशी ओपन बॉक्स डिलिव्हरी ह्याची पण होतीच, पण जे रॅपर आहे ना याचं ते अजूनही काढलेलं नाही आहे. तर मी पहिली गोष्ट तुम्हाला सांगते ती म्हणजे हे माईक. आता हे माईक आहेत ना ते वेलोमॅक्स कंपनीचे आहेत आणि तुम्हाला दाखवते मी ओपन करून आता हे आतून कसे आहेत ते. आता यामध्ये ना दोन माईक आणि दोन कनेक्टर आहेत आणि आता एक माईक आहे तो अँड्रॉइडसाठी आहे आणि एक माईक आहे तो आयफोनसाठी आहे. आता हे जे कनेक्टर आहेत ना ते पण एक आहे तो लाईटनिंग आहे, लाईटनिंगचा जो असतो तो आयफोनसाठी आणि जो सी टाईपचा कनेक्टर आहे तो अँड्रॉइडसाठी. आता यासोबतच ना त्याची केबल पण आहे, ती तुम्हाला दाखवते मी. हे बघा, आता केबलसुद्धा दोन्ही कनेक्टर्सचे म्हणजे आयफोन आणि अँड्रॉइडसाठी जे आहे ना ते दोन्ही पण केबल आलेत. नेक्स्ट म्हणजे मोबाईल. आता मोबाईल देखील आम्ही ऑनलाईनच परचेस केला आहे. तो म्हणजे तो म्हणजे Samsung S twenty four F E, ज्याला आठ जी बी रॅम आहे आणि एकशे अठ्ठावीस जी बी स्टोरेज आहे. आणि तो मोबाईल म्हणजे फ्लॅगशिपचा मोबाईल आहे, ज्याची किंमत होती सेलिंग प्राईस म्हणजे जेव्हा लॉन्च झाला ना तेव्हा त्याची किंमत होती साठ हजार रुपये. आणि सेलिंग म्हणजे लॉन्च झाल्यानंतर आणि आपला बिग बिलियन डे सुरू व्हायच्या अगोदर त्याची किंमत काहीतर पस्तीस हजारापर्यंत जेमतेम होती. आणि जो मला आता मी ऑनलाईन परचेस केल्यामुळे तो मला बिग बिलियन डेमध्ये पडला आहे थर्टी थाउजंड, म्हणजे तीस हजारपर्यंत मला तो मोबाईल मिळाला आहे. आता जो मोबाईल ऑर्डर केला आहे ना तो फ्लॅगशिपचा मोबाईल आहे आणि फ्लॅगशिपच्या मोबाईलसोबत ना शक्यतो चार्जर मिळत नाही, म्हणून मला ते ॲडॅप्टर म्हणजे चार्जर सेपरेट ऑर्डर करावं लागलं होतं. आणि तिथे मी जेव्हा ऑनलाईन दाखवत होतं ना तेव्हा याच्यासोबत केबल पण दाखवत नव्हती, फक्त ॲडॅप्टर दाखवत होतं. मग असा विचार केला की आता ॲडॅप्टर मागवू आणि माझ्या जुन्या मोबाईलचा जो सॅमसंगचाच मोबाईल आहे ना त्याची केबल आपण यूज करू. पण जेव्हा मोबाईल मला डिलिव्हर झाला ना त्यानंतर समजलं की त्याच्यामध्ये तर ही केबल होतीच आणि ज्याचा कलर आहे ब्लॅक आणि मी ऑल ॲडॅप्टर मागवलं आहे व्हाईट, म्हणजे हे थोडं डिफरंट झाले आता.
याची पण प्राईस आहे सोळाशे नव्याण्णव, जी सेलिंग प्राईस होती, पण ती मला ऑनलाईन परचेस केल्यामुळे सातशे नव्याण्णव बिग बिलियन डेमध्ये पडले. आता ह्या सगळ्या ज्या गोष्टी मी दाखवल्या तर तुम्हाला फ्लिपकार्टवरनं मी मागवलेल्या. आणि याचं म्हणजे फंक्शनॅलिटी अशी आहे की फास्ट चार्जिंग होत आणि ट्वेंटी फाईव्ह वॅटचं पण आहे हे. आता दुसरी गोष्ट म्हणजे ही मोबाईलची बॅक कवर. आता ही मोबाईलची बॅक कवर देखील मी ऑनलाईनच मागवलेली. आता याची याची म्हणजे तुम्ही हे बघा आतून कसं म्हणजे फिनिशिंग वगैरे आहे याचं. तर याची किंमत होती अकराशे नव्याण्णव, ती मला पडले दोनशे सत्तेचाळीस रुपयाला. त्यानंतर ना अजून एक गोष्ट मला तुम्हाला दाखवायची आहे जी मी स्वतः परचेस केली आहे. आता हे थोडंसं मी थोडंसं तिकडं सरकवते कारण ती वस्तू पण खूप मोठी आहे आणि खूप मला दिवसापासून घ्यायची होती, त्यामुळे ती दाखवते मी तुम्हाला वस्तू. तर ही आहे ग्रुपची बॅग, म्हणजे ऑफिस बॅग आहे. तर मी तुम्हाला दाखवते. ही सुद्धा मी अगोदरच अनबॉक्स केलेली होती. वापरायला पण खूप छान आहे, म्हणजे आपले म्हणजे सगळं सामान पण वगैरे, लॅपटॉप, चार्जर वगैरे सगळं बसतं याच्यामध्ये. आता आहे ना हा लॅपटॉपसाठी ह्या कप्पा आहे. आता नेक्स्ट म्हणजे हे वॉल आर्ट जे मी अजून पण म्हणजे अनबॉक्स केले नाही, अनबॉक्स केले पण रॅप काढले नाही, ते मी आता तुम्हाला तुमच्या इथे समोरच रॅप रॅप त्याचं काढून दाखवते. आता हे ऑनलाईन परचेस झाल्यानंतर मला समजलं की हे पुट्ट्याचं बनवलेलं आहे आणि वरती ना त्याच्यावर असं ब्लॅक म्हणजे पेपर चिकटवलेला आहे, त्यामुळे म्हणजे हे घरी बनवायला पण थोडंसं इझीच आहे. जे मला दोन म्हणजे कॉम्बो मिळालेत, एक वन फिफ्टीला जे होतं साडेतीनशे रुपयाला, ते मला मिळाले वन फिफ्टीला. तर हे बघू आता त्याचं पण थोडंसं आम्ही कुठं त्याला चिकटवायचं ते बघतोय आम्ही थोडंसं. आता हे झालं, त्याच्यानंतर आता मला म्हणजे ऑनलाईन परचेस केलेल्या गोष्टी तर झालेत आणि बाकी मला अजून एक गोष्ट सांगायची होती, ती म्हणजे मला ऑफिसकडून मिळालेली ही एक म्हणजे गुड्डी बॅग, जी म्हणजे त्याच्यामध्ये पण मी तुम्हाला काय काय आहे ते दाखवते. त्यासोबत मला ह्याच्यामध्ये मिळाले पर्स, म्हणजे हँडबॅग आहे आणि हे चॉकलेट्स आहेत. त्यासोबतच एक पॉवर बँक देखील मिळाले, ती मी तुम्हाला दाखवते. सॉरी, ही एम आयची पॉवर बँक आहे. आता ही पण मला कंपनीकडूनच मिळाली, जी दहा हजार एम एचची आहे आणि एम आयची आहे. तर हे एवढे तीन प्रोडक्ट्स मला कंपनीकडून मिळाले आहेत, जे मी तीन वर्ष सर्व्हिस केले ना त्यासाठी हे मला मिळाले.
थोडंसं मोडते. हे असे ना याच्यासोबतच टू इन वन मिळालेले, तर म्हणजे असे कट करूनच मिळाले ते फक्त ते आता ते बर्ड्स आहेत ना, त्या प्रत्येक बर्ड्सवर एक एक चिकटवत जायचं. आता झालं असं ना, मगाशी मी ते रॅपर त्याचं काढताना ना हे थोडंसं असं इथून कट झालंय, त्याच्यामुळे मी आता त्याच्यावर थोडंसं फेविक्विक टाकणार आहे. अरे यार, हे फेविक्विक पण घट्ट झालंय. आता गम आहे माझ्याकडे, तो लावून बघते याच्यावर. आता थोडासा जुगाड करूया. अरे ह्याच्यातनं होल आहे तो पण निघत नाहीये ह्याच्यातनं. हे पण घट्ट झालंय वरून. बघा कसं आहे, फेविक्विक पण घट्ट झालाय आणि गम तर आहे, पण त्याला काय आता वाटत नाहीये मला असं, म्हणजे ते पूर्णपणे प्रॉपर चिकटेल, त्याच्यामुळे मला आता फेविक्विकच आणावं लागणार. लक खूप मॅटर करते हा. म्हणजे आता बघा सांगते, आता हे जे फेविक्विक होतं घरात, पण हे तर घट्ट झालेलं आहे, त्याच्यामुळे काय ह्याचा फायदाच नाही आहे. आणि हे हा जो माझ्याकडे गम आहे ना तो म्हणजे आहे बऱ्यापैकी यूज होण्यासारखा, पण ह्याच्यामुळे तर ते काही चिकटतच नाही आहे. शेवटी मला हे दुसरं फेविक्विक आणावं लागलं. आता आमच्या बिल्डिंगच्या खाली ना एक म्हणजे छोटंसंच असं किराणा मालाचं दुकान आहे, पण ज्यावेळेस मी दरवेळी जे काही मागायला जाते ना त्यावेळेस त्याच्या ते दुकानात नसतंच अवेलेबल. शेवटी मला हे मेन रोडवरनं जाऊन दुकानात आणावं लागलं. हे तर काय आता कामाचंच नाही आहे, त्याच्यामुळे ह्याला पण मी ठेवते झाकण लावून.
हे आहे चांगलं. आता फेविक्विकमुळे चांगलं म्हणजे असं परफेक्ट चिकटलंय. हे सुक हे आता मी थोडा वेळ सुकायला ठेवते असंच, आणि तोपर्यंत हे बाकीचे जे टू इन वन्स आहेत ना, अरे कुठे गेले, ते मी या बाकीच्या पक्ष्यांना लावून घेते. थोडंसं हे पण तुटलंय, म्हणजे हे बघा असं झालं, कट झाले मधनं, त्याला पण थोडंसं फेविक्विक लावून घेते. झालं. आता दुसरं पण तुटलं माझ्याकडनं. आता हे टू इन वन ना मी सगळ्या पक्ष्यांना असं लावले. आता हे बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ पक्षी आहेत, त्याच्यामुळे प्रत्येक प-, पक्षाला एक एक असं टू इन वन त्यांनी दिलेलं, म्हणजे त्याच्यासोबत आले. आता हे तर सुकलंय थोडं, हां म्हणजे बऱ्यापैकी सुकलंय हे आता. हे ते गट इथून गट्ट झालंय आणि हे कट झालंय ना इथून, ते मला काही वाटत नाही लवकर सुकेल. तोपर्यंत मी हे आहे ना ते लावून घेते. आता हे वॉल आर्ट असं काहीसं दिसतंय. आता हा त्याचा फायनल लुक आहे. तुम्हाला हे वॉल आर्ट कसं वाटतंय ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. आत्ता वाजलेत रात्रीचे साडे अकरा, म्हणजे मी तुला दा-, दा-, तुम्हाला दाखवते मी किती वाजलेत एक्झॅक्टली. हे बघा अकरा चोवीस झालेत आणि मला लागली आहे भूक, कारण मी आज ना, अ, म्हणजे संध्याकाळी साडेसातच्या दरम्यान जेवले, सात साडेसातच्या दरम्यान आले दरम्यान जेवले. अ, जो माझा रोजचा टायमिंग नाही आहे, मी रोजच्या टायमिंगला म्हणजे साडेनऊच्या दरम्यान जेवते आणि आता भूक लागली त्यामुळे परत जेवायची काही इच्छा नाही आहे आणि त्यासाठी मी मॅगी बनवते, तुम्हाला दाखवते.
इथं सगळं मी म्हणजे आवरून ठेवलेलं, भांडे घासून, किचन कट्टा वगैरे सगळं, गॅस वगैरे घासून ठेवलेलं. मॅगी तर आता ऑलमोस्ट शिजली आहे. मला मॅगी तशी काही सहसा आवडत नाही, कारण आता नाईलाज म्हणून मला मॅगी खावी लागणार आहे, कारण आता मला जेवायची पण इच्छा नाही आहे परत. मॅगी रेडी झाले, ती मी खाऊन घेते आणि झोपायला जाते. तुम्ही पण झोपा. बाय.